की तुमच्याकडे आज बुलढाण्यामध्ये आज कुठलं ते रेल्वेचं मला काम सांगितलं, बुऱ्हाणपूर, मलकापूर, मोताळा, बुलढाणा, चिखली या बाबतीत मला वाटतं अगोदर पण आपण काही कामं केली आहेत प्रतापराव. आणि या रेल्वे संदर्भात देखील आपण केंद्रीय मंत्र्यांशी बोलू आणि या ठिकाणी तुमचं जे काही ही मागणी आहे त्याला अंजाम देण्याचं आपण काम करू, त्याचा पाठपुरावा आपण करू. मोताळा औद्योगिक क्षेत्र जाहीर करण्यासाठी त्या कामाला देखील गती देण्याच्या सूचना दिल्या आहेत. काय झालं संजय त्याचं? मोताळा तालुक्यातल्या पाण्याचा प्रश्न देखील जो आहे तो बऱ्यापैकी आपण निकाली काढलाय. बरंचसं काय काय त्यांनी सांगितलंय, मी त्याच्यावर जात नाही. हरमोड सिंचन असेल, नळगंगा धरणात वळवणे पा पाणी असेल, गिरडा साठवण तलावाची क्षमता वाढवणं असेल, किनोळा शिवारामध्ये साठवण धरणाचंही नियोजन असेल, या ठिकाणी लोणार सारखं जागतिक पर्यटन स्थळ आहे त्याचं देखील आपण जो काही विकास करतोय हे असेल. असे अनेक लोक आहेत. जळगावचं गुलाबराव म्हणाले नगर परिषदेला पैसे दिले, इथं देखील या ठिकाणी संजय गायकवाड किती पैसे तुम्हाला मिळाले? अकराशे कोटी रुपये मी मुख्यमंत्री असताना यांना मिळाले. आता हे यांचे आकडे अजून जास्ती असतील बाकी लोकांचे. त्यामुळे शेवटी हे सर्वसामान्य मला आठवत आहे की महाविकास आघाडीच्या काळात बंद केलेल्या योजना आपण सुरू केल्या. जलयुक्त शिवार योजना असेल, देवेंद्रजींच्या काळात सुरू झाली, नंतर बंद झाली. मराठवाडा, विदर्भ यातले पाणी सिंचनाचे प्रकल्प बंद पडले, ते आपण सुरू केले. मला आठवतंय मुख्यमंत्री सहायता निधी, मुख्यमंत्री सहायता निधीचं पत्र आल्यानंतर मी कार्यालयात असेन, घरी असेन, कार्यक्रमात असेन, गाडीत असेन, आपल्या गर्दीमध्ये असेन, मी ताबडतोब सही करायचो. आणि पेन कधी शाई संपायची तेही मला माहीत नाही. मला आठवतं एकदा कोल्हापूरच्या सभेमध्ये एक मुलगी आली होती आणि ती मुस्लिम होती. मी म्हणालो हिचं काहीतरी काम असेल. तिच्या हातात एक छोटूसं बाळ होतं. मी म्हणालो काय काम आहे तुझं? बोले इसका नाम दुआ है. अच्छा है. बोले नाही, तुम्ही या मुख्यमंत्री सहायता निधीमधून पैसे दिले म्हणून माझं बाळ वाचलं, म्हणून मी त्याचं नाव दुवा ठेवलंय. मी मदत केलेली कधी मी सांगत नाही. आता पहलगाममध्ये जे मी गेलो तिथे किती विमानं गेली, काय गेली याचा हिशोब कधी मी मांडत नाही.
मी केलेले या हाताचं या हाताला देखील कळत नाही. हिशोब ठेवायचं तर दूर की बात आहे. शेवटी आपलं जीवन जे आहे, आपला आपल्याला मिळालेली जबाबदारी, आपल्याला मिळालेलं पद जे आहे, हे सर्वसामान्याच्या हितासाठी आपण काम केलं पाहिजे, वापरलं पाहिजे. माझ्या अगोदरच्या मुख्यमंत्र्यांनी महाविकास आघाडीच्या अडीच वर्षामध्ये तीन कोटी मुख्यमंत्री सहायता निधी दिला, तीन कोटी. आणि मी चारशे कोटी रुपये मुख्यमंत्री सहायता निधीमधून वाटले. हा फरक आहे, हा फरक आहे. शेवटी हे लोकांचे पैसे, लोकांचे जीव वाचवण्यासाठीच खर्च झाले पाहिजे. आणि माझ्या लाडक्या बहिणींना देखील सांगतोय मी, आपण चिंता करू नका. जी लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आपण सुरू केली, ती विरोधक म्हणतात बंद होईल, बंद होईल, बंद होईल, पण हा एकनाथ शिंदे सांगतो ही योजना कधी बंद होणार नाही, बंद होणार नाही. ज्या योजना आपण सुरू केल्या, शेतकऱ्यांच्या असतील, तरुणांच्या असतील, त्या योजना कधी बंद होणार नाही. आणि आम्ही जे बोललोय, पाच वर्षाचा वचननामा जो दिलाय तो टप्प्याटप्प्याने टप्प्याटप्प्याने आम्ही पूर्ण करणार, हा आमचा शब्द आहे. आणि म्हणून या ठिकाणी आम्ही प्रिंटिंग मिस्टेकवाले नाही. काही सरकार आली, निवडणुकांच्या अगोदर आश्वासनं दिली आणि नंतर म्हणाले प्रिंटिंग मिस्टेक, असं आमचं सरकार नाही. महायुतीचं सरकार दिलेला शब्द पाळणार आहे. हे तुमचं सरकार आहे, सर्वसामान्यांचं सरकार आहे. आणि म्हणून या ठिकाणी विरोधक किती काही म्हटलंय तरी सुद्धा त्याची चिंता तुम्ही करू नका. या ठिकाणी आज आज आपण ज्या योजना केल्या, या योजना आतापर्यंतच्या इतिहासामध्ये मला वाटतं कधी एवढ्या योजना आणि एवढा विकास या महाराष्ट्राने पाहिला नाही तेवढा आपण केला. आणि म्हणून या क्रांतिकारी योजना ज्या आहेत त्यामध्ये मग मुलींचं मोफत शिक्षण असेल, शेतकऱ्याच्या योजना असतील, अनेक योजना आपण केल्या, मी त्याच्यात जात नाही. पण या योजना देशातल्या क्रांतिकारी योजना ठरल्या आणि योजनांनीच या महाराष्ट्राच्या निवडणुकीमध्ये क्रांती केली आणि क्रांतिकारी विजय मिळवून दिला. ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की हे सर्वसामान्यांचं सरकार आहे. आणि म्हणून या तुमच्याकडे संजय आणि प्रतापराव बांबूची लागवड सुरू झाली का? अरे इकडे बुलढाणा जिल्ह्यामध्ये बांबूची लागवड जी आपण, आणि मी काय म्हणजे बांबू म्हणजे काय विरोधकांना बांबू लावा म्हणून नाही म्हणत आहे, बांबूची लागवडसाठी आपण एम आर ई जी एस मधून त्याला अनुदान देतोय सहा लाख सात लाख रुपये हेक्टर.
आणि ती देखील नवीन योजना आपण सुरू केली आहे. आणि म्हणून शेतकऱ्यांना पैसे मिळाले पाहिजे. मला वाटतं बुलढाणा जिल्ह्यामध्ये एक हजार हेक्टरचे कन्सेंट शेतकऱ्यांचे घेतले आणि म्हणून या ठिकाणी ते मी बोललो. त्याचा दुसरा काय पत्रकारांनी अर्थ काढू नका. बांबू हा दुर्लक्षित होता, पण प्रधानमंत्री मोदीजींनी त्याचं महत्त्व वाढवलं, त्याला प्राधान्य दिलं. तर ऑक्सिजन ज्यादा सोडतो, कार्बन डायऑक्साईड ज्यादा शोषतो आणि त्याच्यापासून कितीतरी फर्निचर बिर्निचर हे सगळं आहे. आणि म्हणून बोललो मी. आणि म्हणून ज्यांना काय अर्थ काढायचं त्यांनी घेऊ द्या अर्थ काढून, पण मी आपल्याला एवढंच सांगतो, या संपूर्ण बुलढाण्यामध्ये आज जे काही पाण्याचे विषय असतील, पाणी टंचाईचे विषय असतील, चाऱ्याचे विषय असतील, या उन्हाळ्याच्या झळा आता ज्या काय वाढल्या या बाबतीमध्ये खासदार आमदार यांच्याशी चर्चा करू, मुख्यमंत्री महोदयांशी चर्चा करू. आणि खऱ्या अर्थाने हा बुलढाणा जो आहे विदर्भाचं महाद्वार आहे. आणि म्हणून आपल्याला मी सांगतो, इथं योजनांसाठी पैसे कधी कमी पडू देणार नाही, एवढा शब्द आपल्याला मी या ठिकाणी देतो. आणि म्हणून आम्ही जे शब्द देतो मगाशी म्हटल्याप्रमाणे तो शब्द पाळण्याचं काम करतो. मी एवढंच सांगतो, आता विधानसभा लोकसभा झाल्या, आता आपल्याला विधानसभा विसरून महापालिका, जिल्हा परिषदा, पंचायत समित्या या निवडणुकांकडे लक्ष द्यायचं आहे. घराघरात शिवसेना पोचवायची आहे, विचार पोचवायचे आहेत, शिवसेना लोकांच्या मनामनामध्ये गावागावात पोचवायची आहे. आणि म्हणून या ठिकाणी भगवा हातात धरून आपण पुढे गेलं पाहिजे. भगवा म्हणजे एक विचार आहे, भगवा म्हणजे झंझावात आहे, भगवा म्हणजे तलवारीची धार आहे, जिजाऊचा आशीर्वाद आहे. हा भगवा आपण अभिमानाने डौलाने फडकवतोय. आणि म्हणून हे सर्वसामान्य लोकांची अपेक्षा पूर्ण करण्यासाठी शिवसैनिक रात्रंदिवस काम करतात. मी नेहमी सांगतो, व्यासपीठावर बसलेले आमचे नेते, आमदार, खासदार, मंत्री या सगळ्यांना हा शिवसैनिक मोठं करतो, निवडणुकीत मरमर काम करतो आणि शिवसेना वाढवण्यासाठी काम करतो. फक्त मी एवढंच सांगतो, हा जेव्हा शिवसैनिक कार्यकर्ता जेव्हा संकटात असेल, जेव्हा अडचणीत असेल, मग त्या अडचणीत आपण धावून जाणं हे अपेक्षा असते त्याला. हे कर्तव्य आपल्या मोठ्या नेत्यांनी सगळ्यांनी पार पाडलं पाहिजे. तर तो कार्यकर्ता आपल्या जीवाला जीव देण्यात कधी मागे पुढे बघणार नाही. आणि म्हणून आज हा कार्यकर्ता जपला पाहिजे. हा कार्यकर्ता आहे म्हणून आपण आहोत. आणि हा शिवसेना पक्ष जो आहे हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे. इथं कोणी नोकर नाही, मालक नाही, इथं कोणी घरगडी नाही, इथं सगळे सवंगडी आहेत. बाळासाहेब जसं म्हणायचे, हे माझे सगळे सवंगडी आहेत, सहकार्यानं सवंगडी. आता काही लोक म्हणतात नोकर आणि मालक, पण शेवटी हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे. हा कार्यकर्त्यांचा पक्ष इथं जो काम करेल तो पुढे जाईल. आणि म्हणून या ठिकाणी आपल्याला मी सांगतो, पदाधिकाऱ्यांना पण जे काम करणारे कार्यकर्ते आहेत, चांगले कार्यकर्ते मनापासून शिवसेना वाढवण्याचं काम करतात, त्यांना जबाबदाऱ्या द्या. हा माझा, हा माझा, हा तो परका, हा जवळचा, हा लांबचा, हे आपल्या पदाधिकाऱ्यांनी देखील करता कामा नये, हे मी नेहमी सांगत असतो. आणि म्हणून सर्वसामान्य शिवसैनिक, मगाशी म्हणालो, हीच आपली संपत्ती आणि ऐश्वर्य आहे. हे आपण जपलं पाहिजे, हे आपलं सांभाळलं पाहिजे, हे आपलं आपण वाढवलं पाहिजे. आणि सर्वसामान्य माणसाला शिवसेनेकडून मोठ्या अपेक्षा आहेत. कधी रात्री अपरात्री काही संकट आलं, काही आपत्ती आली तर शिवसैनिक धावून येईल. मदतीला धावून जाणार हात हा शिवसैनिकाचा असतो, हे प्रत्येकाला नागरिकाला आपल्याकडून अपेक्षा आहे. आणि म्हणून आपण ते काम केलं पाहिजे. संजय गायकवाड हे तुमचे झुंजार नेते आहेत. या ठिकाणी एवढ्या भर उन्हामध्ये आपण या ठिकाणी आलात, आपल्याला धन्यवाद द्यायला मी आलो आहे. रस्त्यावर उतरून त्यांनी काम करतात. मोठे मी पाहिले पुतळे सगळीकडे आहेत महापुरुषांचे, महापुरुषांचा इतिहास इथं आहे. पण कधी कधी भावनेच्या भरात संजय जरा संजय राव थोडा वाहून जातो. आपण जबाबदार शिवसैनिक आहोत. आमदार नंतर, मंत्री नंतर आपण जबाबदार शिवसैनिक आहोत. आणि म्हणून शिवसैनिक म्हणजे आपली शिस्त. गुलाबराव त्याचं व्याख्या सांगतात नेहमी. आणि म्हणून शिस्त पाळणार हा शिवसैनिक आहे. आणि म्हणून आपण कुणाचं काही कोणी काही ठराविक कुठलंही क्षेत्र असू द्या, पोलिसांचं असू द्या, राजकारण राजकीय.